आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बेपत्ता होण्याच्या घटना घडतात आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अशा प्रकारे बेपत्ता झाल्यानंतर तात्काळ आपल्याला त्या संदर्भातला गुन्हा रजिस्टर करावा लागतो. लहान मुलं असले तर किडनॅप झाल्याचा देखील गुन्हा आपल्याला त्या ठिकाणी रजिस्टर करावा लागतो. आणि यातल्या अनेक प्रकरणामध्ये शेवटी नंतर ते काही कारणाने निघून गेलेले असतात, ते परत येतात. म्हणजे आपण जर आता या ठिकाणी अगदी नागपूरचा जर आपण विचार केला, आता नागपूरचा पहिला प्रश्न होता म्हणून सांगतो की यामध्ये 5897 हे जे काही आपण सांगितलं ते बेपत्ता झाले, त्यापैकी 5210 ट्रेस झाले. म्हणजे जवळजवळ आपण जर बघितलं तर 90% जास्त ट्रेस होतात आणि वर्षभराने 1.5 वर्षाने तो आकडा हा 96-97% जातो. मात्र 3 ते 4% अजूनही ही परिस्थिती आहे की जे काही बेपत्ता झालेले आहेत यांचा पत्ता लागत नाही किंवा त्या संदर्भात 3-3, 4-4, 5-5 वर्ष त्या ठिकाणी चालले जातात. आपण या संदर्भात दोन मोहिमा हातामध्ये घेतल्या. एक आपण ऑपरेशन मुस्कान हे लहान मुलांकरता आपण ऑपरेशन मुस्कान हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन मुस्कानमध्ये जर आपण बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण 41,193 लहान मुला मुलींचा शोध लावून दिला आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं. किंबहुना आता बऱ्याच राज्यांनी देखील अशा प्रकारे ऑपरेशन मुस्कान हे सुरू केलं आहे. आता आपण विशेषतः महिलांकरता एक नवीन मोहीम हातामध्ये घेतली, ऑपरेशन शोध. याचं कारण आपल्या असं लक्षात आलं की हे काही जे काही 1.5-2 वर्षाचं सायकल असतं ज्याच्यामध्ये बेपत्ता झालेले 90, 92, 94, 95% हे मिळतात. उरलेल्या 4% संदर्भात 1-1.5 वर्ष झालं की त्यांच्या घरचेही त्याचा पाठपुरावा करत नाहीत आणि पोलीसही दुसऱ्या केसेस आल्यामुळे त्या केसेस बॅक बर्नरवर टाकतात. आणि म्हणून मध्यंतरीच्या काळात एक मी बैठक घेतली आणि त्यात सांगितलं की असं चालणार नाही. आता मिसिंग सेल हा प्रत्येक आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये तयार केला पाहिजे आणि या मिसिंग सेलचं एक काम असणार आहे की त्यांनी या केसेस ट्रॅक करत राहायच्या आणि आपल्याकडे महिलांच्या संदर्भात महिला सुरक्षेकरता ADG post आहे, ADG महिला एक आपली IPS अधिकारी या पोस्टवर असते, त्यांना आपण हे काम दिलेलं आहे की त्यांनी हे सगळे जे आता आपण नव्याने मिसिंग सेल जो तयार केला आहे ज्याच्यामध्ये महिला आपली API लेवलची एक ऑफिसर ही त्या सेलची प्रमुख आहे, त्यांनी हे ट्रॅक करतच राहायचं. आणि त्यातनं आपण पहिल्यांदा म्हणजे मला सांगताना आनंद वाटतो की फोकस पद्धतीने काम केलं तर त्याचा फरक पडतोच. ऑपरेशन शोध ही मोहीम हातामध्ये घेतली आणि ऑपरेशन शोधच्या अंतर्गत 17/4/25 ते 15/5/25 या कालावधीमध्ये म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये 4960 हरवलेल्या महिला आणि 1364 बालकांचा शोध आपण त्या ठिकाणी लावला.